नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज प्रॅक्टिस सेट एक पॉईंट चार पाहत आहोत. जसं खालील एक सामायिक समीकरणे सोडवा. काल अशा टाईपचं एक एक्झाम्पल आपण सोडवलं होतं, सेम त्याच टाईपचं हे एक्झाम्पल आहे, बरोबर. आता यामध्ये कालच्या सारखंच हे गणित असल्यामुळे हे कसं सोडवायचं ते तर आपण पाहणार आहोत, पण एकसारख्या एक्झाम्पलची तीन ते चार एक्झाम्पल जर तुम्ही सोडवले तर याची प्रॅक्टिस खूप चांगली होते. म्हणून म्हणतात की प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. तुम्ही जर गणिताचा सराव केला तर तुम्ही त्यामध्ये कार्यक्षम बनता. ठीक आहे, तर आज हे एक्झाम्पल कसं सोडवायचं आपण पाहू. प्रॅक्टिस सेट वन पॉईंट फोरमधलं सेकंड एक्झाम्पल हे. त्यामध्ये पहा, जसं काल आपण पाहिलं होतं अशा प्रकारचं एक्झाम्पल. सगळ्यात पहिले याची मांडणी करून घेऊ. दहा भागीला एक्स अधिक वाय अधिक दोन भागीला एक्स वजा वाय बरोबर चार, पंधरा भागिले एक्स अधिक वाय वजा पाच भागीला एक्स मायनस वाय बरोबर उणेचे दोन. लक्षात ठेवा, इथं चिन्ह उणेचं आहे. हे जर चिन्ह आपण चुकलो, एक चिन्ह जरी चुकलं गणितामध्ये तर चुकीला माफी नाही. त्यामुळे चिन्ह, हातचा, सिम्बॉल हे अतिशय महत्त्वाचे आहेत. छोट्या छोट्या गोष्टी, चिन्हांचे नियम हे जर परफेक्ट असेल तर मॅथमध्ये आउट ऑफ आउट घ्यायला काहीच अवघड नाही. बघूया मग दहा भागिले एक्स अधिक वाय याला मी कसं लिहू शकतो? दहा गुणिले कंसात एक भागिला एक्स अधिक वाय अधिक दोन, दोनला कसं लिहिणार? दोन गुणिले कंसात एक भागिला एक्स वजा वाय बरोबर चार. त्यानंतर या पंधराला परत पंधरा गुणिले कंसात एक भागिला एक्स अधिक वाय वजा पाच कंसात एक भागिला एक्स वजा वाय बरोबर उणेचे दोन. मग यामध्ये काय करायचं आपल्याला, जसं ॲझ्युम करायचं, समजा जसं आपण मागच्याच पाहिलं होतं एक भागिला एक्स अधिक वाय बरोबर ए ठेवून, मग तसं ठेवायचं एक भागिला एक्स अधिक वाय बरोबर ए व एक भागिला एक्स मायनस वाय बरोबर बी ही किंमत वरील समीकरणामध्ये ठेवून, ही किंमत वरील समीकरणामध्ये ठेवून. ठीक आहे. मग आता वरील समीकरणात म्हणजे ज्या ठिकाणी एक भागिला एक्स एक्स अधिक वाय असेल तिथं ए ठेवायचं, जिथं एक भागिला एक्स मायनस वाय असेल तिथं बी ठेवायचं. ही किंमत वरील समीकरणामध्ये ठेवू. मग वरील समीकरण पहा, दहा गुणिले एक भागिला एक्स अधिक वाय, मग एक भागिला एक्स अधिक वाय बरोबर काय ए, मग तिथं ए ठेवायचं म्हणजे दहा ए अधिक एक भागिला एक्स मायनस वाय बरोबर काय बी, म्हणजे काय येईल दोन बी, म्हणजे दहा ए अधिक दोन बी बरोबर चार. हे झालं समीकरण एक. दुसरं पंधरा गुणिले एक भागिले एक्स अधिक वाय बरोबर काय ए, म्हणजे पंधरा ए वजा पाच एक भागिले एक्स मायनस वाय बरोबर काय पकडलं आपण बी, वजा पाच बी बरोबर उणेचे दोन. हे झाले समीकरण नंबर दोन. मग आता समीकरण एक व दोन जवळ आणूया. दहा ए अधिक दोन बी बरोबर चार, समीकरण एक. पंधरा ए वजा पाच बी बरोबर वजा दोन, समीकरण नंबर दोन. आता यामध्ये ए किंवा बी यापैकी एका चलाचा आपल्याला लोप करावा लागेल. मग काय करावं आपण? एचा लोप करण्यासाठी समीकरण एकला एचा सहगुणक पंधराने गुणून आणि समीकरण नंबर दोनला एचा सहगुणक दहाने गुणून. मग पहा, समीकरण नंबर एकला पंधराने व समीकरण नंबर दोनला दहाने गुणून. ओके, मग पहा पंधरा न गुणूया, पंधरा दही दीडशे ए, पंधरा दोन्ही तीस बी, पंधरा न चारला गुणायचं पंधरा चौक साठ, समीकरण तीन. दहा न गुणा आता दही पंधरा दीडशे ए, दही पचा पन्नास बी, दही दोन्ही वीस, पण उणेचे वीस बरोबर समीकरण चार. आता तीनमधून चार काय करायचं आपल्याला? वजा करायचं. मग तीनमधून चार वजा करायचं तर जे समीकरण वजा करायचं त्या समीकरणाचे चिन्ह बदलणार, म्हणजे जिथं उणे असेल तिथं अधिक, जिथं अधिक असेल तिथे उणे, उणे उणेच्या ठिकाणी अधिक, उणेच्या ठिकाणी अधिक, अधिक दीडशे ए उणेचे दीडशे ए कळलं, तीस बी पन्नास बी ऐंशी बी, साठ आणि वीस ऐंशी, बी बरोबर हे ऐंशी गुणिले इकडे त्यांना भागिले शून्य शून्य कटलं आठ आठ कटलं म्हणजे ऐंशी एक ऐंशी, बी बरोबर किती आलं एक. मग आता बी बरोबर एक ही किंमत समीकरण तीनमध्ये ठेवूया आपण. बी बरोबर एक ही किंमत समीकरण नंबर तीनमध्ये ठेवून, म्हणजेच ही किंमत आपण समीकरण तीनमध्ये ठेवली तर आपल्याला ए ची किंमत मिळेल. मग बघूया समीकरण तीन काय आहे. या ठिकाणी समीकरण तीन आहे एकशे पन्नास ए अधिक तीस बी बरोबर साठ. हे झालं समीकरण तीन. ज्या ठिकाणी बी आहे त्या ठिकाणी किंमत किती ठेवायची आपल्याला एक, म्हणजे दीडशे ए अधिक तीस गुणिला एक बरोबर साठ. पुढच्या स्टेपमध्ये दीडशे ए अधिक तीस एक तीस बरोबर किती साठ. पहा मग दीडशे ए दीडशे ए अधिक तीस बरोबर साठ. मग पहा मित्रांनो, मग अधिकचे तीस तिकडे जाताना उणेचे तीस म्हणजे दीडशे ए बरोबर अधिकचे तीस तिकडे जाताना उणेचे तीस, साठ वजा तीस म्हणजे दीडशे ए बरोबर तीस. पुढच्या स्टेपमध्ये ए बरोबर तीस हे दीडशे गुणिले इकडे येताना भागिले शून्य शून्य कटलं, तीन एक तीन, तीन पाचशे पंधरा, ए बरोबर किती आलं एक छेद पाच. पण या ठिकाणी आपल्याला ए आणि बीची किंमत मिळाली, परंतु परंतु ए बरोबर काय ठेवलेलं आपण एक भागिला एक्स अधिक वाय व बी बरोबर काय ठेवलेलं आहे एक भागिला एक्स वजा वाय. आता या जिकडून किमती घेतल्या तिकडून आपल्याला ते वापस करावं लागतील. म्हणजेच पहा एक छेद पाच एची किंमत बरोबर एक भागिला एक्स अधिक वाय व बी बरोबर किती आलेले एक, एक भागिला एक भागिला एक्स वजा वाय. आता क्रॉस मल्टिप्लिकेशन तिरपा गुणाकार, एक्स अधिक वाय न एकला गुणा, एक्स अधिक वाय बरोबर पाच एक पाच, हे झालं समीकरण पाच. याच्या खाली छेद काही नसतो म्हणजे एक, तिरपा गुणाकार, एक ने एकला गुणा एक्स वजा वाय ने एकला गुणा म्हणजेच काय येतं एक्स वजा वाय एक एक्स वजा वाय एक एक एक, हे झालं समीकरण सहा. पाच व सहाची बेरीज करून एक्स अधिक वाय बरोबर पाच समीकरण पाच, एक्स वजा वाय बरोबर एक समीकरण सहा. मग या या ठिकाणी आपण काय करणार आता बेरीज करणार, पाच अधिक सहा अधिक वाय उणे वाय कटले, दोन एक्स बरोबर पाच आणि एक सहा, एक्स बरोबर सहा, दोन गुणिले इकडे येताना भागिले बेत्रिक सहा, म्हणजेच एक्स बरोबर किती आलं विद्यार्थी मित्रांनो तीन. पण आता नुसती ही एक्सची किंमत आली तीन, आता आपल्याला वायची काढावं लागेल. मग परत एक्स बरोबर तीन ही किंमत समीकरण नंबर पाचमध्ये ठेवून, मग समीकरण पाच काय आहे आपलं एक्स अधिक वाय बरोबर पाच, समीकरण पाच. मग ज्या ठिकाणी एक्स आहे किंमत तीन ठेवायची, तीन अधिक वाय बरोबर पाच, म्हणून वाय बरोबर अधिकचे तीन तिकडे जाताना उणे तीन, पाचातून तीन गेले खरं राहिले दोन. तुमची उकल आलेली आहे. प्रथम एक्सची लिहायची तीन, नंतर वायची दोन. या ठिकाणी हे एक्झाम्पल संपलंय. परत एकदा पाहूया. दहा भागिले एक्स एक्स अधिक वाय अधिक दोन भागिले एक्स अधिक वाय बरोबर चार, पंधरा भागिले एक्स अधिक वाय वजा पाच भागिले एक्स वजा वाय बरोबर उणेचे दोन. उणेचे दोन चिन्ह लक्षात ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हे जर चिन्ह चुकलं तर संपूर्ण गणित चुकून जाईल, म्हणून गणितामध्ये चुकीला माफी नाही.
पहा मग या दहाला कसं लिहिलं आहे मी, दहा गुणिले एक भागिले एक्स अधिक वाय अधिक दोन गुणिला एक भागिले एक्स वजा वाय बरोबर चार, पंधरा गुणिले एक भागिले एक्स अधिक वाय वजा पाच गुणिले एक भागिले एक्स वजा वाय बरोबर उणेचे दोन. चिन्ह विसरायचं नाही. मग आपण काय केलं, स्टेपप्रमाणे एक भागिले एक्स अधिक वाय बरोबर ए गृहीत धरलं, एक भागिले एक्स मायनस वाय बरोबर बी. कशासाठी, तर सरळ रूप देण्यासाठी आपल्याला सोपं जावं. ही किंमत वरील समीकरणामध्ये ठेवून, म्हणजेच काय आलं मग, ज्या ठिकाणी एक भागिले एक्स अधिक वाय आहे तिथं ए ठेवला, ज्या ठिकाणी एक भागिले एक्स मायनस वाय आहे त्या ठिकाणी बी ठेवला. इक्वेशन तयार झालं दहा ए अधिक दोन बी बरोबर चार, पंधरा ए वजा पाच बी बरोबर उणेचे दोन, परत एकदा उणेचे दोन बरोबर समीकरण दोन. आता एक व दोन जवळ घेतले, ए किंवा बी दोन्ही चलापैकी एका चलाचा लोप करायचा आहे. मग मला एचा लोप करायचा आहे तेव्हा बीचाही करू शकता तुम्ही, मी एचा केला म्हणून समीकरण एकला एचा सहगुणक पंधराने व समीकरण दोनला एचा सहगुणक दहाने गुणून, म्हणून इथं लिहिले समीकरण एकला पंधराने व समीकरण दोनला दहाने गुणून. एकला पंधरा गुणला पंधरा दहा दीडशे, पंधरा दोन्ही तीस, पंधरा चौक साठ. समीकरण तीन. आता दहाच्या दही पंधरा दीडशे, दही पाचे पन्नास, दही दोन्ही वीस. समीकरण चार. तीनमधून चार वजा करायचे, ज्याच्यामधून जे समीकरण वजा करायचे त्याचे चिन्ह बदलायचे आहे. जिथं अधिक असेल तिथं उणे, जिथं उणे असेल तिथे अधिक. इथं अधिक आहे, इथं उणे दिले, इथे उणे, इथं अधिक दिले, इथे उणे, इथं अधिक दिले. अधिक दीडशे उणे दीडशे कटले, तीस आणि पन्नास बी, ऐंशी बी, साठ आणि वीस ऐंशी, ऐंशी गुणिले इकडे तर भागिले बी बरोबर एक. आता बीची किंमत निघाली, आपल्याला एची किंमत काढायची, म्हणून बी बरोबर एक ही किंमत समीकरण तीनमध्ये ठेवून, समीकरण तीन काय, दीडशे ए अधिक तीस बी बरोबर साठ. ज्या ठिकाणी बी आहे तिथे किंमत एक ठेवली, म्हणजेच दीडशे ए तीस एक तीस, मग दीडशे ए अधिक तीस बरोबर साठ, म्हणून दीडशे ए अधिक तीस बरोबर साठ. अधिकचे तीस तिकडे जाताना उणेचे तीस, साठमधून तीस गेले खारेले तीस, दीडशे गुणिला इकडे त्यांना भागीला शून्य शून्य कटलं, तीन एक तीन, तीन पाचे पंधरा, ए बरोबर एक छेद पाच. परंतु आता ज्यांच्याकडून आपण उधार घेतलेले त्यांना रिटर्न करायचे, म्हणून ए बरोबर एक्स भागीला एक्स अधिक वाय व बी बरोबर एक भागीला एक्स वजा वाय. म्हणजे ज्या ठिकाणी ए आहे किंमत एक छेद पाच, जिथं बी आहे तिथं एक, प्रत्येक संख्येखाली छेद काही नसतो म्हणजे एक असतो, एक भागीला एक्स वजा काय. आता क्रॉस मल्टिप्लिकेशन म्हणजे तिरपा गुणाकार, एक्स अधिक वायने एकला गुणलं, एक्स अधिक वाय पाचने एकला गुणलं, पाच एक पाच, एक्स अधिक वायने एकला गुणलं, एक्स वजा वायने एकला गुणलं, एक्स वजा वाय एकने एकला गुणलं, एक एक एक, पाच व सहा जवळ आणले, पाच व सहाची बेरीज, अधिक वाय उणे वाय कटले, एक्स आणि एक्स दोन एक्स, कारण की प्रत्येक चलाचा सहगुणक काही नसतो म्हणजे एक असतो.
दोन एक्स बरोबर सहा, दोन गुणिले इकडे त्यांना भागिले बे एक बे बे त्रिक सहा, एक्स बरोबर तीन. मग एक्स बरोबर तीन ही किंमत समीकरण पाचमध्ये ठेवून मग समीकरण पाच काय, एक्स अधिक वाय बरोबर पाच, समीकरण पाच. ज्या ठिकाणी एक्सची किंमत तीन ठेवले, अधिकचे तीन तिकडे जाताना उणेचे तीन, पाचातून तीन गेले का राहिले दोन, वाय बरोबर दोन. म्हणजे उकल आली. उकल लिहिताना पहिले एक्सची लिहायची नंतर वायची, तीन कॉमा दोन हे झालं तुमचं उत्तर. मग अशा टाईपच्या एक्झाम्पलची तुम्ही जर प्रॅक्टिस केली तर तुम्हाला अशा प्रकारचे गणित जे चार मार्काला विचारतात दीर्घोत्तरीमध्ये अत्यंत सोपं आहे. या ठिकाणी आपण इथेच थांबूया. नमस्कार.